इथं लागला की आउट.
आणि इथं
हे स्टंप आहे, ह्याच्या आतमध्ये बॉल लागला की आउट आणि तो मारला की फोर सिक्स.
फोर
ती बॅट कोणची आणली पण?
D C D D C
हां, कोणत्या दिदीची?
टाक.
ठीक आहे, बॉल घे.
सकाळ सकाळी इथं स्टेडियममध्ये आलेले आहेत आता आणि क्रिकेट चालू आहे आमचं जोरदार.
काय
चल बॉल घेतो, तो पण बॉल घे.
कोणता
स्पंच बॉलने खेळा रे,
का
टीव्हीला लागेल ना.
बाळ झोपले.
हा लागली होती, का लागली होती?
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत.
आणि मी बॅट केलो.
हां, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. चला, काम आवरलंय आणि इथे जोरदार बॅट बॉल चालू आहे, बॅट बॉल खेळायचं काम चालू आहे इथे. आणि बॉलर आपले लपून बसले ते तिकडं, लाजतात ते बॉलर. आदुडी एकटीच खेळते. आदुडी भूती बाबा झालाय. आदू इकडे या. आदूला आदूला पावडर लावत होते, आदूने पुसून नाही दिली. ये आदू, आरू मी खेळू का? आरूची आंघोळ नाही झाली, बाकी सगळ्यांची आंघोळ झाली. आरू पारुसा आहे आज. आरू पारुसा आहे ना आरू? हा, खेळून झाला होता, खेळून झाल्यावरती आंघोळीला जायचं काय.
आता केलं नाही
तर नाश्ता वगैरे व्हायचा आहे अजून, चहा पिलोय, आता बघू नाश्ता करेल. आधू ओरडतोय मोठ्या मोठ्या. काय रे
कुठं गेला होतास काय? हा मोबाईल घेऊन ये ना एक दोन मिनिटं. आहे ना फ्री?
काय रे, आता आरू आहे ना कंटिन्यू बॉल मारत होता म्हणून मी व्हिडिओ चालू केला.
आता
हा
अरे आते
अरे व्हिडिओ चालू केल्यामुळे तुझे हे गेलं वाटतं पावर.
पावर नाही केलं.
बापरे <laughs> कसं आहे?
कसे?
अरे कशी पण मारतो अंदाज. चल आता नाही येत आरूला.
आता आता
कॉन्सन्ट्रेट कॉन्सन्ट्रेट करून मार ना. मग कशी कसा मारत होता कंटिन्यू.
ते करू नका.
व्हिडिओ को नको लक्ष देऊ. हा good boy good boy.
असलं चक्कत मार.
Ball का लक्ष दे. स्टंप लय भारी येत रे आरू, तुटून जाईन ती बॅट.
आलो.
ऐ त्याचं काहीतरी वेगळंच चाललंय.
काय चाललंय बघा.
आरूचा अभ्यास करून झालाय सकाळी, मग बॅट बॉल खेळायला घेतलाय. आता परत अभ्यास करणार आहे आरू. हो ना आरू?
हा, परत
<laughs> कुठे चालला रे आरू?
चल तू आजूला चल ऐका नाही तुमच्या
नको बाबा तो पडेल, नको, टर्न घ्या इथनच. कुठे चालला आदुडी? आता कुठे चालली बाबडे? बापडे
अ अ फिरायला.
फिरायला घोड्यावर बसून.
हा हा हा.
आदू ए पिल्लू आदू. <laughs>
आम्ही बाबासोबत गोल आयो.
हम्म, बस.
तर मी आज भजी करणार आहे. यांची फरमाईश की भजी कर म्हणून आपल्याला. आणि इथे खाली कांदा घेतलाय, दोन कांदे कट करून घेतलेत मोठे, आणि कोथिंबीर जास्त घेतली आहे. जरा वेगळी भजी करूया म्हटलं, कोथिंबीर भजी करूया म्हणजे. तर आता ओवा घेतलाय आणि शॉर्टकटमध्ये पटकनी तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करते तशीच. तर ओवा हातावरती कुस्करून तसा टाकायचा आहे आणि मग जिरं टाकायचं आहे. त्यानंतर ना लाल तिखट टाकणार आहे मी, तुम्ही हवं तर मिरची पण टाकू शकता. आणि धना पावडर टाकणार आहे थोडीशी. आणि आता काय मीठ टाकायचं,
बस बस.
मीठ जास्त होईल. काय झालं? आणि काय सांगायचं होतं विसरले मी ह्यांच्या नादात. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये सोडा घालायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. मी नाही वापरत म्हणजे सोडा ह्याला, शक्यतो मी टाळते सोडा वापरायला. तर जर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आता मी ना हे छान मिक्स करून घेणार आहे हातानेच.
तिथूनच मारणार.
आणि पाणी ना जास्त नाही घालणार आहे मी, थोडं थोडं करूनच घालायचं आहे आपल्याला, नाही का
तिकडं लागला की तुझा बॉल.
सांगते.
तर आधी हे मळून घेते मी आता, नाही तर मग त्यात टाईम खूप जाईल आपला. थोडंसं नाही का मिक्स करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर आता हे बघा, हे ना झालंय व्यवस्थित मिक्स करून, आणि जास्त पीठ नाही घातलंय मी, असं घेतलंय म्हणजे कसं खायला छान लागते. आणि ही घट्ट ठेवलंय मी आता पीठ जास्त, कारण की मी ह्याला ना दहा मिनटं आता झाकून ठेवणार आहे, कारण की आपण सोडा वगैरे घालत नाही, तर थोडंसं हे असं ठेवलं ना की मग छान खुसखुशीत होते भजी. आता मी हे दहा मिनिटासाठी ठेवून देते आणि मग तुम्हाला करताना दाखवते. तर आता दहा मिनिटं झालेले आहेत आपले आणि आपण भजी तळून घेऊया. चला अरे बास बाळा, आता चला भजी करून घेऊया आपण. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे आणि त्याच्यात आता आपल्याला हा तू मागव आरू, इथं गरम आहे बाळ. आरामात सोडायची भजी, गडबड करायची नाही, नाहीतर भाजू शकतो तुम्हाला. होणार होणार आता आरूला घाई झाली आहे.
बस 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 बस.
आणि अशी भजी कोण कोण करतं ना ते मला कमेंट करून नक्की सांगा की नाही का आम्ही ऑलरेडी अशी भजी करतो म्हणून,
काय दादा
कारण की बहुतेक जण करत पण असतील. कांदा भजी सगळेच करतात, फक्त त्यात कोथिंबीर ऍड केली आहे, ते पण मी घेतली होती खरं तर वड्या करण्यासाठी, पण म्हटलं चला आता ह्यांनी सांगितलं भजी कर म्हणून.
दादा
आणि संडे असलं की असं काही ना काही चालू असतं दिवसभर, पण बरं वाटतं कधी. आणि जर संडेला हे घरी नसतात, ह्या संडेला आहेत, त्याच्यामुळे जरा छान वाटतं घरामध्ये पण, आणि मुलं खुश असतात मेन म्हणजे. आणि मला ह्या सगळ्या गोष्टी करायला आवडतात, पण मुलांमुळे कसं होतं सारखं रोज रोज नाही शक्य होत की काहीतरी वेगळं करूया आज नाही का असं, तर मग हे असलं की जरा बरं पडतं तेवढं.
दादा.
आणि ह्यांनी हे सकाळीच म्हटलं की इथून पुढे तरी बघू म्हणून ह्याच्यातनं महिन्यातनं एक रविवार तरी मी घरी थांबत जाईन, कारण की सकाळपासून ते पण बघतात मुलं किती खुश असतात म्हणजे ते घरी असल्यावर, आणि कामामुळे त्यांना काय होतं दर रविवारी घरी थांबायला जमत नाही. पण बघू आता इथून पुढे थांबणार असं म्हटले. आणि हे ना आता मस्त होत आलंय ते बारीक आधी सुरुवातीला मोठा गॅस ठेवायचा, नंतर ना मग तो बारीक करायचा, जास्त बारीक नाही म्हणजे मीडियम ठेवायचा. म्हणजे कसं होतं भजी जास्त तेल पित नाही आणि आतपर्यंत व्यवस्थित होते. तर आता हिला आधी व्यवस्थित होऊ द्या, आता दाखवते कशी झाली आहे, मग पूर्ण झाल्यावर दाखवेल.
अरे झाले रे.
आता मी ना ह्या व्यवस्थित तळून घेते सगळ्या आणि मग तुम्हाला दाखवते परत. आता इथे एक हे सांगते मी, भजी झाली की नाही हे कसं ओळखायचं? कलरवरनं नाही ओळखायचं, कारण की कधी कधी जर गॅस फास्ट राहिला तर लवकर कलर चेंज होतो भजीचा. आरू आवाज कमी ठेव. आणि तर तेल तेलामध्ये आपण भजी सोडल्या बघा जास्त बुडबुड येतात, मग ते शांत होत आले ना की समजून जायचं की आपली भजी झालेली आहे. तर तशीच आता ही झाली, आता मी काढून घेते. मस्त झाल्या ते, आता बाकीच्या करून घेते आणि मग दाखवते. वरतून आहे ना मस्त अशा क्रिस्पी झाल्या ते, छान झाल्या. आता हे सगळ्यात तळते आधी, यांना देते गरम गरम आहेत तर. हे गरम आहे, थांब प्लेटमध्ये नाही तर बाबांना पण धर बाबू, हँड वॉश करून खा. तर मस्त गरमागरम भजी रेडी आहे. ह्यातली अर्धी यांची खाऊन पण झालेली आहे आणि खूप छान झाली आहे. चला आता पटकन जेवण करते. ह्यांना दिलंय, वाढलं यांना. आता मी ए पडशील आदू, आदू डान्स करतोय इथं, ते वाजतंय तर आदू नाचतोय, हे करतोय. अहो तिकडं वाजतंय ना तर आदू इकडं नाचत होता. ए कोण आहे बघ, कोण आहे हे बघ, कोण आहे आदू. ए नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे खूप. कुठे गेलेत रे बाबा? भूर गेलेत काय? हा भूर गेलेत काळूबाईला. हळूहळू पडशील तू, इकडे आईच्या अंगात यायला लागले. तर ते आई काय करते बघ, आई काय करते बघ, आई काय करते रे, काय करते आई? इकडे बघ, इकडे बघ, आई काय करते हो? खाऊ बनवते काय आदूला? इथे जोरदार अभ्यास चालू आहे, हातापायावर सुद्धा अभ्यास करून झालाय. आदू हे काय आदू, हे काय काय चाललंय तुझं?
आजो तिथं आहे, आजो इथं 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 इथं.
ह्याचं ऍडमिशन करून टाका या वर्षी. हा अद्वैत, जायचं ना तुला स्कूलमध्ये?
हम्म. ते काय आहे?
जोरदार अभ्यास चालू आहे सगळ्यांचाच आणि मी बघतीये कोण काय अभ्यास करते.
लगेच आता इथं आता इथं स्मॉल आहे बरं का सगळं
आदुडी एक ह्याच्यावर लिहिती वरती आणि मग खाली लिहिती.
A B
आ
स्मॉलमध्ये.
B
काय करते बा?
A B C D E
homework करती? हा, दादासारखं होमवर्क करती तू.
स्मॉलमध्ये आलो.
चार
एक्झाम आहे तुझी पण. ती पॅन्ट कशी केली आता ते निघणार का बाळा?
ई काय D
डी बरोबर
शी केली
D
small स्मॉल
सगळी पॅन्ट.
D N
चला आता जेवण वगैरे झाली आहेत आमची आणि आरूचा चाललाय अभ्यास, उद्याच्या एक्झामची तयारी. आणि चला आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते. ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं.
हो का मध्ये हो का असं गेलं बघ तू बघ.
आणि व्हिडिओला जर आतापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज लाईकसुद्धा करा आणि छान छान कंटेंट सुचवत जा. आजचा दिवस आमचा तरी खूप छान गेला संडे, कारण की हे घरी होते आणि मुलांनी पण खूप एन्जॉय केलं आणि संपूर्ण दिवस यांनी आज मुलांसोबत वगैरे घालवला, तर छान वाटलं. तर ठीक आहे, चला मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय कर. चला.